दिल दोस्ती दुनियादारीचा Suvrat Joshi हा बांद्याचा आहे. होय, खरंच तो बांद्याचा आहे. तुम्हाला पण आश्चर्य वाटलं ना, पण ही वस्तुस्थिती आहे. दिल दोस्ती दुनियादारीपासून अभिनयाच्या क्षेत्रामध्ये पदार्पण केलेल्या सुव्रतने त्याच्यानंतर या क्षेत्रात अनेक गोष्टी पादाक्रांत केल्या. आज अत्यंत भक्कमपणे या क्षेत्रामध्ये तो आपलं नाव देखील कमवतोय. आपल्या यच्चयावत कोकणी माणसांना अरे तो सुव्रत ना आमच्या बांद्याचो असा हे सांगताना अभिमानाने ऊर भरून येतो. इथूनच आपण सुरुवात करूया. सुव्रत, काय सांगशील? इथली लोकं सांगतात सुव्रत ना आमच्या बांद्याचो असा, काय सांगशील?
खूप बरं वाटतं जेव्हा ते असं म्हणतात. याचं कारण माझे वडील, माझी आई आणि माझी संपूर्ण कुटुंब जे आहे ते बांद्याचं आहे. आणि मी असं म्हणेन की आज कलाक्षेत्रात मी काही करू शकलो असलो आणि माझ्या अंगी काही दोन चार बरे गुण असतील तर त्याचं संपूर्ण श्रेय मी माझ्या कुटुंबाला आणि त्यांच्यातलं कोकणीपण जे आहे आणि कोकणी माणसाकडे जी एका पद्धतीची कलासक्ती असते त्याला देईन. त्यामुळे जेव्हा जेव्हा बांद्यातला माणूस असं म्हणतो तेव्हा मला खरंच खूप बरं वाटतं आणि त्यामुळे उत्साह वाढतो, पाठबळ मिळतं की आपल्याला अजून चांगलं काम करायचं आहे आणि आपण फक्त आपल्या कुटुंबाचं नाही तर इतकं सगळं गाव जर आपल्याला आपलं मानत असेल तर त्या सगळ्यांना अभिमान वाटेल असं काम आपल्याला करायचं आहे.
क्या बात आहे.
<laughs>
नक्कीच. बांदा म्हटल्यानंतर ज्या बांद्यामध्ये आता बांद्याचा आहेस असं जेव्हा सांगतोस तेव्हा बांद्यातले तुझे मामा गोडबोले, त्याच्यानंतर आई तुझी इथली, बाबा हे पत्रकारितेच्या क्षेत्रात होते ज्यांना बंड्या जोशी म्हणून ओळखलं जाते आणि ते या म्हणजे इथल्या बांदेश्वराच्या देवळाचे अभिषेकी किंवा म्हणून नामांकित होते.
बरोबर. बरोबर.
हे सगळं असताना म्हणजे अभिनयाची कुठलीही पार्श्वभूमी नसताना कसं काय ह्या क्षेत्रामध्ये पदार्पण?
त्याचं कारण असं की मी जेव्हा इथे आजोळी यायचो तेव्हासुद्धा मी पाहिलं आहे आणि आजही माझी आई गेले 15 वर्ष बांद्यामध्ये परत वास्तव्यास आलेली आहे, मधली काही नोकरीची वर्ष वगळता. तर माझे आई ज्योत्स्ना जोशी, माझे वडील बंड्या जोशी, ज्यांना प्रेमाने बंड्या म्हणायचं सगळं बांदा, आणि कागदोपत्री नाव त्यांचं शेखर जोशी होतं, माझे मामा जयंत गोडबोले, या सगळ्यांनी लहान असल्यापासून नाटक नावाच्या गोष्टीची, चित्रपट नावाच्या गोष्टीशी फार त्यांची नाळ जोडली गेलेली होती. मी म्हटलं तसं कोकणात प्रत्येक घरात आजही कलेचा वावर आहे.
बरोबर.
मग तो गणपतीच्या निमित्ताने असो किंवा इतर कुठल्याही शिमग्याच्या निमित्ताने असो, कोकणी माणूस हा त्याच्यातली कला ही अत्यंत प्रेमाने आणि अत्यंत विचारपूर्वक निगुतीने त्याने ती जपलेली आहे. ती कला जपल्यामुळे त्या कलेचा बाळकडू माझ्या वडिलांमध्ये, माझ्या मामामध्ये, माझ्या आईकडे होतं आणि त्यांच्याकडनं ते <laughs> माझ्याकडे आलं. तर हे सगळं माझ्याकडे आल्यानंतर मी असं म्हणणार नाही की मला काही पार्श्वभूमी नव्हती. हां, माझ्या कुटुंबातले कोणी मोठे प्रोड्युसर किंवा काय नाटकातले ते मोठे नट आहेत असं नसलं तरीसुद्धा कला ही आमच्या कुटुंबात नेहमी होती. म्हणजे मला आठवतंय की माझी सगळी आईकडची फॅमिली आणि वडिलांकडची फॅमिली ही दिवाळीच्या वेळेला किंवा गणपतीच्या वेळेला जेव्हा भेटायचे तेव्हा अनेकदा मालवणी भाषेतले अस्सल विनोद, त्याची विनोदबुद्धी ही तासनतास आमच्या घरात सतत त्याचा आसपास वावर असायचा. त्या विनोदबुद्धीचा, त्या उपहासात्मक आणि तरीही कोणालाही न दुखावलं जाताही एखाद्याची कळ काढणं हा जो कोकणी माणसाचा चांगला स्वभाव आहे त्याचं संस्कार हे माझ्यावर लहानपणापासून होत आले. सो आज एक दोनदा काही मी जर बरी विनोदी कामं केली असतील तर खरोखरच त्याचं श्रेय हे आमच्या घरात चाललेल्या या मालवणी उपहासाला आणि मालवणी विनोदबुद्धीला मी देतो. त्यामुळे हा रस्ता माझ्यासाठी कधीच त्या अर्थाने खूप मी नैसर्गिक होतं मी हा रस्ता घेणं.
बरोबर.
माझे वडील जे होते ते पुण्यात असताना, जसं त्यांनी आधी नाटक केलं, इथे सावंतवाडीत असताना कॉलेजमध्ये असताना त्यांनी सतीश आळेकरांचं झुलता पूल नावाचं नाटक केलं होतं. त्यानंतर पुण्याला गेल्यानंतर ड्रॉपर संस्थेमध्ये त्यांनी काही वर्ष नाटकात हौशी रंगभूमीवर कामं केली आणि त्यानंतर ते नाटक आणि सिनेमांसाठी रिव्ह्यूज लिहायचे, म्हणजे त्यांची परीक्षणं लिहायचे. आणि त्यामुळे माझ्या घरातले लोक सतत चांगल्या नाटकांना आणि चित्रपटाला मला घेऊन जात आले. त्यामुळे त्याचेही संस्कार, म्हणजे एकीकडे मी म्हटलं तसं की घरामध्ये सुद्धा चांगली विनोदबुद्धी, चांगलं साहित्य याचे संस्कार आणि बाहेर चांगला चित्रपट, चांगलं नाटक बघायला नेणं ह्याचे संस्कार, या दोन्हीमुळे नाटकाची आणि चित्रपटाची आवड अगदी लहानपणापासून माझ्यात रुजली. आणि त्यामुळे मग कॉलेजमध्ये गेल्यानंतर जेव्हा मी एकांकिकांमध्ये कामं केली तेव्हा असं वाटलं की हे क्षेत्र आपल्याला आवडतं, रुचतं आणि जर आपल्याला कष्ट काही घ्यायचे असतील तर आपण या क्षेत्रात घेतले पाहिजेत. आणि मग त्या दृष्टीने एक शिक्षण पण घेतलं पाहिजे, कारण छोट्या गावात होते.
बरोबर.
ज्यावेळी माझ्या वडिलांचं महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झालं तेव्हा दुर्दैवाने माहितीचा प्रसार तेवढा कोकणामध्ये झालेला नव्हता, माहिती तोपर्यंत तेवढी पोचायची नाही. आणि माझ्या वडिलांना दिल्लीत त्यावेळी जे राष्ट्रीय नाट्यविद्यालय होतं NSD, तिथे जायची फार इच्छा होती.
बरोबर. बरं.
त्यासाठी ते बांद्यातून पळून लातूरला सुद्धा गेले होते काही दिवस, पण दुर्दैवाने त्यावेळी जे आवश्यक मार्गदर्शन होतं, दिशादर्शन होतं ते त्यांना मिळालं नाही.
बरं.
पण ते मला मिळावं याची त्यांनी तजवीज माझ्या लहानपणातच करून ठेवली होती. आणि मग ते स्वतःहून मला म्हणाले की माझी इच्छा होती, मी जाऊ शकलो नाही, पण तू जर या क्षेत्रात काही करू पाहणार असेल तर त्याची इत्थंभूत माहिती आणि शिक्षण तू घेतलं पाहिजेस, म्हणजे दीर्घकाळ तू या क्षेत्रात चांगल्या पद्धतीने काम करू शकतोस.
बरोबर.
आणि ते करत करत मी तिथून NSDत गेलो आणि तिथून माझ्या, मी म्हणू तसं, व्यावसायिक अर्थाने कारकिर्दीला सुरुवात झाली.
बरोबर.
<laughs>
बांदेश्वराचा आशीर्वाद तर आहेच, वडिलांची साथ होती आणि त्या ह्याच्यामधून एका वेगळ्या, म्हणजे आपण जनरली बघतो कोकणातल्या ब्राह्मण फॅमिलीतला मुलगा हा भिक्षुकडे म्हणजे
हो,
त्याच फील्डवरती मध्ये जातो. पण त्या सगळ्या गोष्टींना छेद देत एक वेगळं क्षेत्र चोखाळण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी देखील झालेला आहे.
हो.
अर्थात वडिलांची इच्छा होती त्याच्यासाठी.
<laughs>
हे सगळं करत असताना आता दिल दोस्ती दुनियादारीकडे येऊया. म्हणजे ती पहिली सिरियल की जी त्याचे दोन हे झाले, काय कशा पद्धतीने म्हणजे काय त्याची सुरुवात होती, कशा पद्धतीने, कारण खूप हलकं फुलकं खूप सुंदर होतं काम आणि सगळ्यांना रुचलेलं होतं.
बरोबर.
काय सांगशील त्या संदर्भात?
मी NSDला जाण्याआधी एक मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी नावाचं कोकणातच, म्हणजे कोकणात एक बोंबिलवाडी आहे असं एक विचार करून, ज्याच्यावर आत्ता चित्रपट पण आला, असं एक नाटक होतं पूर्वी. तर त्या नाटकामध्ये 100 ते 125 प्रयोग रिप्लेसमेंट म्हणून काम केले होते. आणि त्या नाटकातला माझा एक सहकलाकार विनोद लवेकर याने मी दिल्लीत अनेक वर्ष शिक्षण घेऊन आणि नाटक करून परत आल्यानंतर एक मालिका करू घातली होती आणि त्याच्या ऑडिशनसाठी त्याने बोलवलं आणि त्यातल्या 2 ते 3 पात्रांसाठी ऑडिशन त्याने माझी घेतली. आणि आनंदाचा भाग असा होता की त्याला त्या सर्व ऑडिशन्स आवडल्या. त्यामुळे त्यात जी 3 पात्र होती, आता तुम्ही ही मालिका पाहिली असेल तर त्यात 3 पुरुष पात्र होती, त्या तिन्ही पुरुष पात्रांसाठी मी ऑडिशन दिली होती आणि इतर पात्र कोण ठरणार आहे त्यावर मला कुठलं पात्र देणार असं त्याने मला सांगितलं होतं की तू या थाळीतला आपण असं म्हणूया बटाटा आहेस की जिथे ज्याला आपल्याला चांगलं योग्य पात्र मिळणार नाही, योग्य कलाकार मिळणार नाही, तिथे तुला मी करणार आहे, कारण तू तिन्ही पात्र करू शकतोस असं मला वाटतं. आणि मग या सर्व प्रोसेसमधनं जाऊन माझ्याकडे सुजय हे पात्र आलं. त्यात मला एक नक्की वाटतं की मालिकेबद्दल कधी कधी लोकांचे गैरसमज असतात की मालिकेत येऊन कलाकार फक्त मजा करतात किंवा कलाकार एका अर्थाने हा शब्द आमच्या नाटकातला आहे, पाट्या टाकतात. पाट्या टाकतात म्हणजे येऊन कसंही डाव्या हाताने काम करून जातात, जास्त कष्ट घेत नाहीत. पण याच्या अगदी विपरीत वातावरण त्या मालिकेच्या सेटवर असायचं. तिथे सगळेजण आम्ही एखाद्या नाटकाची शिस्तबद्ध तालीम असते तशा पद्धतीने रोज सकाळी यायचो आणि आम्हाला जी काय संहिता मिळाली त्याचं वाचन करून ते चांगल्या पद्धतीने कसं प्रेक्षकांसमोर सादर करता येईल याचा आमचा अट्टहास असायचा. आणि याचं संपूर्ण श्रेय मी आमचे दिग्दर्शक विनोद लवेकर यांना देतो आणि माझे अर्थातच सहकलाकार. तर अशा पद्धतीची ती संपूर्ण प्रक्रिया होती. पण त्यातला एक आनंदाचा सांगायचा भाग असा की त्याने इतकं प्रेम दिलं आणि मालिका करताना ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एवढं प्रेम मिळेल असं खरंच आम्हाला वाटलं नव्हतं.
बरोबर
कारण आपण मन लावून फक्त काम करत असतो, प्रेक्षक जे प्रेम देतात तो पूर्णपणे त्यांचा मोठेपणा असतो. आणि जेव्हा मी पहिल्यांदा बांद्यात आलो तेव्हा लोकांनी इतकं प्रेम दिलं, मला याची कल्पनाही नव्हती की बांद्यातसुद्धा दिलदोस्ती दुनियादारी ही इतकी बघितली जाते, कोकणात इतकी जास्त प्रमाणात बघितली जाते. तर आमच्या घरापासनं मागे नदीकडे चालायला मी नेहमी जातो जेव्हा जेव्हा मी बांद्यात येतो माझ्या आईला भेटायला किंवा लहानपणीसुद्धा आजोळी जेव्हा मी यायचो तेव्हा बांद्याची नदी हा एक माझा तिथे फेरफटका मारायला जाणं हा माझा एक आनंदाचा भाग असतो.
बरोबर.
म्हणून मी आणि माझी आताची पत्नी आणि त्यावेळीची माझी सहकलाकार सखी गोखले असेच फिरायला गेलो. आणि परत येताना आम्हाला असं लक्षात आलं की त्यावेळी साकव पण नव्हता बांद्याच्या नदीवर, तर कसं माहीत नाही पण आम्ही इथून चालत जाऊन नदीवर पोचेपर्यंत पलीकडे बातमी पोचलेली होती आणि पलीकडच्या तीरावर सुद्धा काही चाहते आम्हाला भेटायला थांबले होते, या तीरावर सुद्धा आले होते आणि नंतर जवळजवळ 100 ते 150 लोकं प्रेमाने आम्हाला भेटायला आली. तर मला असं वाटतं की तेव्हा पहिल्यांदा मला, आम्ही गावात फिरतच असतो पण सगळा गाव लोटणे म्हणजे काय असतं याचा पहिला अनुभव मला बांद्यातच आला आणि बांदेकरांवर प्रेम आहेच, त्यामुळे आम्ही सगळ्यांना भेटलोही त्या दिवशी. <laughs>
<laughs> नक्कीच. दिल दोस्ती दुनियादारी, आता जसं सांगितलं की तेव्हाची माझी सहकारी, सहकलाकार आणि आताची माझी पत्नी, म्हणजे त्या सिरियलने तुम्हाला तुमची पत्नीसुद्धा दिली, त्यामुळे एक चांगला शकून त्या ह्याच्यापासून सुरुवात झाली.
पत्नी सुद्धा दिली माझी. हो, हो. प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
त्याच्यानंतर पुढे म्हणजे अनेक कामं करत गेलास, परंतु आत्ता वरवरची लव्ह स्टोरीने पुन्हा एकदा तुम्ही प्रेक्षकांसमोर दोघेही जण येत आहे.
हो,
युवाईच्या मनात जे काय आहे ते सांगण्याचा थोडासा प्रयत्न यामधून तुम्ही करणार आहात.
बरोबर.
काय सांगशील त्याच्यात थोडंसं?
येस, मी म्हटलं तसं जरी मी मालिका केली असली, चित्रपट करत असलो तरीसुद्धा माझं बाळकडू जे मला पाजलं गेलं ते नाटकाचं होतं आणि त्यामुळे नाटकाकडे, रंगभूमीकडे परत येणं हे आमच्यासाठी स्वाभाविक होतं. त्या दृष्टीने आमचा जो नवीन जो काही प्रेक्षक वर्ग तयार केला आहे त्याला प्रत्यक्ष भेटायला जाता यावं या दृष्टीने आम्ही नाटकाची संस्था उघडली कलाकारखाना नावाची. त्यातनं आम्ही आमचं पहिलं नाटक केलं अमर फोटो स्टुडिओ आणि आता दुसरं नाटक आम्ही करू घातलं आहे वरवरचे वधूवर नावाचं. आणि तुम्ही म्हणाला तसं की तरुण प्रेक्षक वर्गाच्या मनात लग्नाविषयी काय भावना असतात हे मजेदार पद्धतीने, विनोदी पद्धतीने मांडता यावं यासाठी या नाटकाचा घाट घातलेला आहे. नाटक विनोदी आहे आणि जरी ते वरवरचे वधूवर असं नाव असलं तरी लग्नातल्या काही विषयांवर खोलवर जाऊन अतिशय मनोरंजक पद्धतीने चर्चा करणारं हे नाटक आहे. नाटकाचा लेखक दिग्दर्शक सुप्रसिद्ध अभिनेत्री मृणाल कुलकर्णी जे आहेत त्यांचे सुपुत्र विराजस कुलकर्णी हा आहे आणि विराजसचं हे पहिलं व्यावसायिक नाट्य दिग्दर्शक आणि लेखक म्हणून पहिलं नाटक आहे. त्याआधी त्याने अनेक हौशी रंगभूमीवर, प्रायोगिक रंगभूमीवर नाटकांचं दिग्दर्शन केलं आहे, पण याद्वारे तो व्यावसायिक रंगभूमीवर त्याने पदार्पण केलेलं आहे. त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी नेहमी असं म्हणतो की नाटक हे होमिओपॅथीच्या गोळीसारखं सुद्धा असू शकतं की ज्याच्यात तुम्ही खाताना गोळी गोड असते पण औषध पोटात जातं. तर तशा पद्धतीने प्रेक्षकांना कुठल्याही विषयाकडे तुम्ही नेलं तर प्रेक्षक ते जास्त मनोरंजक पद्धतीने मजा घेत घेत तुम्हाला जे मांडायचं आहे, म्हणायचं आहे ते प्रेक्षक खूप चांगल्या पद्धतीने समजून घेऊ शकतो.
बरोबर.
आणि नाटक लिहिताना जरी ते एका विशिष्ट वयाचं आहे असं तुम्हाला वाटत असलं किंवा वरवर पाहता तुम्हाला ते एका विशिष्ट वयाचं आहे असं वाटलं तरीसुद्धा आमचा अनुभव असा आहे की आम्ही महाराष्ट्रभरात 6 दौरे केलेले आहेत आणि महाराष्ट्रातच नाही तर जगभरात जिथे जिथे मराठी माणूस आहे, मराठी नाटकाचा प्रेक्षक आहे, तिथे तिथे छोट्या छोट्या गावात जाऊन देखील आम्ही प्रयोग करण्याचा प्रयत्न करतो.
बरं.
उत्तर कोकण दौरा अतिशय यशस्वी झाला. त्यात महाडमध्ये, माणगावमध्ये आणि रत्नागिरीमध्ये आमचे प्रयोग झाले, जिथे वेगळ्या वयोगटाचे लोकसुद्धा येऊन हे नाटक बघून तेवढंच एन्जॉय करून गेले. आणि बरेचदा आता मला माहिती आहे कोकणातल्या लोकांचे नोकरीनिमित्त त्यांची मुलं ही मुंबईकडे असतात आणि आजकालच्या नोकरीच्या धबडग्यामध्ये लग्न हा विषय खूप मोठा आणि महत्त्वाचा झालेला आहे.
बरोबर.
आणि आईबापांना नेहमी कळत नाही की बाबा रे माझ्या मुलाच्या माझ्या मुलीच्या मनात आहे काय, तर त्यांच्या मुलीच्या किंवा मुलाच्या मनात काय आहे हे तुम्हाला इथे बसून कोकणात बसून जेव्हा कळत नसतं तर ते काय आहे हे बघण्यासाठी सुद्धा तुम्ही वरवरचे वधूवर बघायला या. कारण यातली सिच्युएशन पण अशीच आहे की आई एका शहरात आहे किंवा आई एका दुसऱ्या गावात आहे आणि हा मुलगा किंवा ही मुलगी फिरतीसाठी वेगवेगळ्या गावी फिरत आहेत आणि आता ते लग्नाळू आहेत, तर त्यांच्या आयुष्यात जे काही घडामोडी घडतात, मजेदार गोष्टी घडतात, त्या बघायला सुद्धा वेगळ्या वयोगटातले म्हणजे आई वडिलांच्या वयोगटातले, ज्येष्ठ वयोगटातले, अगदी आजी आजोबांपर्यंत सुद्धा लोक सगळीकडे येऊन हे नाटक एन्जॉय करून जातात आणि अतिशय सकारात्मक प्रतिसाद मिळतोय.
नक्कीच, नक्कीच. आता ज्या पद्धतीने म्हणजे जो आधी मुळात आधी विषय आहे तोच इथल्या म्हणजे कोकणातला आज तो ऐरणीवरचा विषय असं म्हणायला काही हरकत नाही.
हो हो,
कारण खरंच मुलं मुंबईत असतात, आई-वडील इकडे असतात, त्यांचं काय तिथे चाललंय, इथे काय चाललंय हे कधीच म्हणजे समजत नसते, आता लक्षात येत नाही आणि आता फार वेगळं झालेलं आहे.
लक्षात येत नाही आणि ते उकलून सांगणं बरेचदा मुलांना मुलींना अवघड जातं.
कधीतरी अवघड जात.
असं नाही की त्यांच्या मनातलं आईवडिलांना कळू नये अशी त्यांची इच्छा असते, असं नसतं. पण काही गोष्टी अशा असतात की ज्या कधी कधी आईवडिलांना सांगणं त्यांना थेट शक्य होत नाही. त्यांना कधी कधी थोडंसं लाजल्यासारखं होत असेल, कधी कधी काही सांगताना थोडंसं हे सांगितलं तर आईला काय वाटेल, वडिलांना काय वाटेल, अशा सद्भावनेतून सुद्धा कधी कधी ही लपवाछपवी चाललेली असते.
बरोबर.
पण म्हणून मी म्हणतो की तुमच्या मुलाच्या मुलीच्या मनात काय आहे हे डोकावून पाहण्याची खूप चांगली संधी या नाटकाद्वारे तुम्हाला मिळू शकते.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. आता कुठे कुठे आहेत या तुमच्या ह्या नाटकाचे शो आपल्या सावंतवाडी किंवा कोकणामध्ये, दक्षिण कोकणात?
बरोबर. सो 2 प्रयोग आम्ही होऊ घातलेले आहेत. तर येत्या 27 मेला म्हणजे पुढच्या महिन्यात 27 मेला कुडाळमध्ये प्रयोग आहे रात्री 9:30 वाजता बाबा वर्धम नाट्यगृहामध्ये. आणि 28 तारखेला 28 मेला रात्री 9:30 वाजता सावंतवाडीमध्ये बॅरिस्टर नाथ पै सभागृहात आम्ही या नाटकाचे 2 प्रयोग आयोजित केलेले आहेत. याची तिकीट विक्री आता ऑनलाईन सुरू केलेली आहे. त्याच्याविषयी आम्ही आमच्या इंस्टाग्राम पेजवर किंवा फेसबुक पेजवर त्याविषयी सांगितलेलं आहे. आणि तुमच्या आसपास जर तुम्ही थोडंसं बघितलं तर आम्ही बांद्यामध्ये, सावंतवाडीमध्ये आणि कुडाळमध्ये काही पोस्टर्सही लावलेली आहेत. तर तुम्ही तिकीटं काढा आणि तुम्हाला भेटण्यासाठी तुमचं जे नाटकावर प्रेम आहे, तुमची जी नाटकाची तृष्णा आहे, कारण मला याचीही कल्पना आहे की अजूनही अनेक ठिकाणी कोकणात, म्हणजे आता आईचं जे घर आहे, आमच्या घरात स्नेहसंबंध खूप आहेत, तर घरात सतत आमच्या ये-जा लोकांची असते. तर अनेक जे इथले व्यापारी वर्गातले लोकसुद्धा आहेत ते गणपतीच्या आधी त्यांची दुकानं बंद करून रोज रात्री नाटकाच्या तालमींना जातात, याची मला खूप कल्पना आहे.
बरोबर.
सो गणपतीच्या काळात असेल, हिवाळ्यात असेल, कोकणात भरपूर नाटक होतं. तर तुमची जी नाटकाची तृष्णा आहे तिकडचं नाटक बघण्याची, तर ती भागवण्यासाठी आम्ही येत आहोत. तर तुम्ही आलात तर आम्हाला खरंच खूप आनंद होईल.
नक्कीच, नक्कीच. आणि जर बांद्याचा सुव्रत स्वतःचं एक नाटक घेऊन जर इथे येतोय आणि ते देखील युवकांच्या मनातलं, तर त्याला का गर्दी होणार नाही?
हो. हो. आणि दुसरं असं पण आहे की होमपिच आहे, तर थोडं आमच्या काय म्हणतात त्याला की होमपिचवर जेव्हा प्रतिसाद प्रेक्षकांचा मिळतो, जेव्हा सिक्सर बसायला लागतात तेव्हा अजून आनंद होतो.
नक्कीच.
त्यामुळे होमपिचवर तुम्ही आमची काय म्हणतात त्याला आम्हाला डिसअपॉइंट करू नका, <laughs> एवढीच विनंती आहे कोकणी माणसाला.
नक्कीच, नक्कीच. नाही, ज्या ज्या उत्साहतेने जसं मगाशी सांगितलंस की पलीकडच्या तीरावरती चाहते उभे होते, तसे निश्चितच नाराज करणार नाहीत ह्याची 100% खात्री आहे.
हो हो हो, खात्री आहे, मलाही खात्री आहे.
सुव्रत, आपण मालवणी जसं म्हणालास की इथला जो एखाद्याशी खोच काढायची की एखाद्याला चिमटा द्यायचा आहे, काढायचा आहे, तर तो फार चांगल्या पद्धतीने काढला जातो.
हो हो,
मालवणी माणसाचा स्वभावच तसा आहे आणि ती म्हणजे अनेक ठिकाणी ते लोक ओळखतात, अरे तू मालवणचो काय म्हणून विचारतात की अशा पद्धतीने जर आपण बोललो तर.
अप्रतिम. हो. <laughs>
तसेच नाटकांचा सुद्धा, दशावतारी नाटकांचा एक वेगळा लहेजा आहे आपल्याकडे.
प्रश्नच नाही.
म्हणजे पूर्वी तर असे नट होते की जाता जाता सांगून जायचे, म्हणजे आम्ही नेहमी ऐकत आलेलो आहोत की अर्जुन असतो तो सांगतो जाता जाता, अरे जाता जाता त्या बत्तीचो उजेड जर मोठो करून जा, अशा पद्धतीने.
मोठं करून ना.
म्हणजे हे जे काही किंवा एक्स्ट्रा जसं सुचेल तसं बोलायचं, हे जे काय आहे आपली एक कला आहे किंवा आपल्याला उपजत आहे कोकणी माणसांना दिलेलं, त्याचा वापर नाटकांमध्ये कधी करतोस का?
बरोबर. निश्चितच होतो. ही जी लवचिकता आहे जी दशावतारात तुम्हाला बघायला मिळते की एकाच वेळी नाटक चालू असतं, पण त्याच वेळी प्रेक्षकांना भान असतं आणि जे नट आहेत, जे कलाकार आहेत त्यांनासुद्धा भान असतं की अरे हे नाटक चालू आहे आणि हे नाटक करता करता आपल्याला काहीतरी तुम्ही म्हणालात तसं एखादा आत्ता जी इथे घटना घडते त्यावर आपण एखादं त्याच्यावर काहीतरी भाष्य करू शकतो, काहीतरी त्याच्यावर विनोद करू शकतो. तर त्याचा अनुभव मलाही अनेकदा आलेला आहे. अनेकदा आमच्याकडे कधीकधी प्रेक्षागृहात लाईट जातात किंवा याच नाटकाची मजा सांगायची झाली तर कधीकधी ओपन एअर ऑडिटोरियममध्ये आपण प्रयोग करतो आणि व्यवस्था चांगली असते, पण कधीकधी गडबडते पण व्यवस्था.
बरोबर.
तर आमचा प्रसादाचा नारळ असतो. तर काहीच दिवसांपूर्वी एक उंदीर मामा प्रसाद खायला हे अचानक शेवटच्या प्रसंगामध्ये स्टेजवर आले आणि माझी पत्नी सखी गोखले भयंकर घाबरलेली असते उंदरांना. तर ती आल्या आल्यात मला तिच्या चेहऱ्यावर दिसलं की अरे बापरे, हिच्या चेहऱ्यावरचे भाव का बदलले आणि सगळे प्रेक्षकात कुजबूज हसतायत. तर मला काही कळे ना की तसा तो काही एवढा विनोदी प्रसंग नाही, सगळे विनोदी प्रसंग आधी घडून गेले, तर हे प्रेक्षक एवढे हसतायत का, काय करतायत? आणि असं म्हणून हळूच मी समोर वळून बघितलं तर असा एक उंदीर कुरकुर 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 करत येऊन तिथे नारळाच्या प्रसादाचा आस्वाद घेत होता. आणि मग लक्षात आलं की सगळे प्रेक्षक ते बघतायत. माझी पत्नीसुद्धा गडबडलेली आहे, कारण ती घाबरलेली आहे इथल्या इतक्या जवळ उंदीर बघता. तर आता काही ह्याच्यात काही मला लपवाछपी करून काही उपयोग नाही, म्हणून सरळ मी कोचावरची उशी घेतली सेटवरच्या आणि त्याच्याकडे धावत गेलो आणि म्हटलं घाबरू नकोस मी, आणि असं म्हणून आम्ही जणू काही हा नाटकातलाच प्रसंग आहे, तो उंदीर तिथे येणं अपेक्षितच आहे असं करून मी तो पूर्ण प्रसंग रंगवला <laughs> आणि शेवटी तो उंदीर पळून गेला मला घाबरून, त्या उशीला घाबरून, आणि आम्ही सीन कंटिन्यू केला. पण अशा पद्धतीच्या मजा ठिकठिकाणी आम्हाला अनुभवायला मिळतात. आणि तुम्ही म्हटला तसं की एका लोककलाकाराची जी लवचिकता असते, जे भान असतं, अष्टावधानी असतात ते सगळेजण, बघताना तुम्हाला असं वाटतं की ते खूप रंगून गेलेत, पण ते फक्त रंगून गेलेले नसतात, तर त्यांचं भान ॲक्च्युली वाढलेलं असतं.
बरोबर. बरोबर. लक्ष.
तर ते आणि ती भारतीय रंगभूमीची खासियत आहे, तर ते नक्की बाळकडू मिळालेलं आहे. असं घडावं असं नटाला वाटत नसतं, पण असं घडलं तरी वेळ मारून नेण्याची शक्ती आम्हाला तिकडूनच मिळालेली असते.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. वरवरचे वधूवर 27 आणि 28 मेला आपल्या जिल्ह्यात येत आहेत. नक्कीच जो विषय आहे तो तुमच्या सगळ्यांच्या आत्मीयतेचा आहे, त्यामुळे बघायला तर तुम्ही जाणारच. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी मगाशी म्हटलं तसं, Suvrat Joshi जो आपल्या बांद्याचा आहे, त्याला बघायला तर आपल्याला यायलाच पाहिजे. त्यामुळे सुव्रत, तुझ्या या नाटकाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
त्याला भरभरून प्रतिसाद मिळू देत आणि तुमचे शेकड्याने त्याचे प्रयोग होऊ देत अशी आमच्या संपूर्ण टीमकडून शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद. Thank you. आणि मला याची कल्पना आहे की आता कोकणसुद्धा या नव्या काळात भरपूर इथे सतत काही ना काहीतरी घडत असतं, राजकारणाशी निगडीत घडत असतं, त्यामुळे तुम्ही पत्रकार लोकसुद्धा व्यग्र असता, पण तुम्ही त्यात वेळात वेळ काढून आलात आणि आज आपल्या या छान गप्पा झाल्या, त्याबद्दल तुमचे आभार. आणि कोकण सातच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना, कोकणी माणसाला माझा खूप खूप प्रेम. भेटूया लवकर.